नमस्ते. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचवड या ठिकाणी आपल्या गावचे माजी सरपंच आणि प्रतिष्ठित नागरिक आबा आबा शिंगाडे तसेच त्यांचे सुपुत्र सुशांत आणि सुशील हे आलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आपल्या गावचे सरपंच इंगळे साहेब तसेच सर्व मान्यवर या ठिकाणी आले, त्यांचं मी शाळेच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. आज म्हणजे कालच सुशांत आणि सुशील शिंगाडे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहानं साजरा झाला आणि त्यानिमित्तानं आपल्या शाळेमध्ये त्यांचा कालच मनोदय होता की सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, परंतु काल प्रशासनानं अचानक सुट्टी दिली आणि आज या ठिकाणी त्या निमित्तानं सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तर त्यासाठी प्रथम पैलवान सुशील आणि सुशांत शिंगाडे यांचा वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेतर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना आपण विनंती करूया, त्यांना वाढदिवसात आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. हां, सुरू. Happy birthday to you. छान. तर हे दोघेही अतिशय मनमिळाऊ, सुस्वभावी आणि सर्वांशी अतिशय चांगल्या पद्धतीचं वागणं आणि त्यांचं त्यामुळं मित्रपरिवार खूप मोठा आहे. त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सगळेजण आले आहात. आपणा सर्वांचं मी शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. हां, गुच्छ आणलेला आहे त्यांनी. हे कर सर, फोटो. हा, इथं आताच बनवलाय. आता आम्हाला काय आलं, एक एक तिकडे ये, एक तिकडे ये, एक या साईडला. अजून कोणी बनवलाय? ए, अजून कोणी बनवलाय? बस, ठीक आहे. ये शिवाय ये. हां हां. सर, हे ना शाल नाही, आपलं गुच्छ आहे की. हे थांब, गुच्छ ना, आपलं गुच्छ ना.
हां, वह्या.
ओके. आता आम्ही सगळे उभं राहतो आणि मुलांची
हो, मग ते ए कुठे गेली स्वरा? इकडे फोटो शाळेच्या वतीनं. इकडेच परी, खाली बस म्हणजे इकडे तरी या. ये सर, हात लाव. इकडे पुढे ये, पुढे ये, पुढे पुढे हा, पुढे अशी.
पुढे सगळ्याला देऊ.
इथे इथं इकडे या मग. आईला घ्या. ए, एक बाय पुढं अजून मुलं आहेत की. ए, इकडे पुढं, इकडे अजून अजून इकडे इकडे तुम्ही इकडे बघा, इथं अजून इकडे ठीक आहे, इथं आहेत. हा, नाही, सगळे मुलं आहेत की. हा, राव बस. हा, तिथं आहे बघा. अजून आहे का? हा. बर, झालं का? हा, असं असं इकडं हात लावा सर, हात लावा वहीला. सर्वांनी हात लावा असं. तुम्ही पण थांबा की असं वही हात लावा भैया. हा, थांबा एक मिनिट हा. ए, आपला कुठे मोबाईल? ए, मोबाईल कुठे आपला?
चला, झालेला तिकडे बसा.
त्यात काढला. माझा कुठे मोबाईल? ए, काढ की फोटो. जा जा की फोटो जा.